हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता दिवस मावळाचे पाच वाजलेले आहेत. तर पाच म्हणजे सा पाच साडेपाच झालेले आहेत. तर झालेला आहे चहाचा टाईम. चला म्हटलं चहा करून घेऊया. तर मिस्टर चहा कर म्हटले. म्हणलं आता चला आपण पण लगेच चहा पिऊन घेवा. आणि मला दळण करायचं होतं गव्हाचं, कारण रविवार असल्यामुळं आठ दिवसाचं कामं ठेवलेले राहतात भरपूर. तर माझं दोन दिवसाचं पीठ शिल्लक होतं, तर तरी पण मला आज दळण करायचं होतं, कारण आठ दिवस परत दळण करण्यासाठी वेळ भेटत नाही. आणि ही आहे चहापत्तीवर भेटलेली कपं, खूप सुंदर आहेत बघा, एकदम छान कप आहेत. आणि त्याच्यात चहा घेतला, तर हा चहा दिला मिस्टरांसाठी होता चहाचा कप. तर या चहा घ्यायला आणि मी पण घेतला. तर हे कप माझ्या घरचे कप आहेत, मी घरी घेतलेले आहेत. सहा कलरचे कप आहेत, असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. तर मुलाला पण लगेच दूध दिलं, तर गरम होतं, त्याच्यामुळे ह्या चेहऱ्यावरचे त्याचे एक्सप्रेशन असे आहेत, गरम लागत होतं, पोळत होतं. तर मग चहा घेतल्यानंतर बसले मी दळण करण्यासाठी. तर दळण वगैरे करून घेतलं आणि दळण पण भरपूर दळणामध्ये खडे होते. तर अगोदर मी काय केले, जे मोठे मोठे दिसतात ते खडे काढून घेतले आणि नंतर ताटामध्ये गहू घेऊन नंतर परत दळण केले, कारण परत ते एकदम जास्त खडे असल्यासारखे वाटतात, म्हणून जे मोठे मोठे खडे दिसतात ते अगोदर काढून घेतले आणि नंतर छोटे ताटामध्ये घेऊन छोटे खडे काढून घेतले, कारण खडे भरपूर आहेत, गहू शेतातले असल्यामुळे खडे वगैरे जास्त आहेत गव्हामध्ये. तर हा आहे आम्ही राहतो तिथला आंबा आहे त्यांच्यातला. तर पावसाळा सीझन असताना सुद्धा ह्याला आंबे भरपूर लागलेले आहेत. तर पानाच्या आतमध्ये असल्यामुळे काही आंबे दिसत नाहीत. तर चला तर भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.